पत्रकार परिषद म्हणजे सत्ता परिवर्तनाची परिषद आहे. पराभवाची चाहूल ही त्यांना लागलेली आहे. कुठंतरी या कणकवली शहरामध्ये प्रत्येक मतदाराची किंमत ठरवून 10,000 15,000 रुपये ठरवून कोट्यावधी रुपयाचं वाटप करून सुद्धा या कणकवली शहरातली जनता, स्वाभिमानी जनता विकली जात नाही, हे कुठंतरी त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर आता त्यांनी कुठंतरी संदेश पारकरांना विकत घेण्याचं ठरवलेलं आहे. संदेश पारकर हा स्वाभिमानी आहे, जशी कणकवलीची जनता आहे तशा प्रकारे संदेश पारकर हे स्वाभिमानी आहे, हे कधी त्या ठिकाणी विकले जाणार नाही. खरं तर जर नितेश राणेंमध्ये हिंमत असेल, त्यांना मी आव्हान देतो, आज जर ते तुमची आता पत्रकार परिषद संपली आहे, आता जर ते असतील तर भालचंद्र महाराजांच्या समाधीवर त्यांनी यावं. मी आता येतो, स्वयंभू रवळनाथाच्या देवळामध्ये त्यांनी यावं, त्या समाधीला देवळामध्ये त्यांनी फूल उचलावं आणि त्यांनी सांगावं की संदेश पारकरांनी त्यांच्याकडे 30 कोटी रुपये मागले म्हणून. मी येतो, त्यांनी यावं. हिंमत जर त्यांच्यात असेल तर त्यांनी आत्ता यावं. मी आत्ता आहे, सकाळी येत आहेत 7 वाजता, मी सकाळी येतो. कारण कणकवलीतली ती जनता जी आहे ही भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आणि त्यांना मानणारी आहे. स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे. जर संदेश पारकरनी जर 30 कोटी रुपये त्यांच्याकडे मागले असतील तर त्यांनी समाधीवर हात लावून सांगावं, नाहीतर मी त्या ठिकाणी येतो, मी हात लावून सांगतो. एक नंबरचे डरपोक आमदार हे पालकमंत्री नितेश राणे आहेत. हे नलावड्याला घाबरतात, हे गोट्या सावंतला घाबरतात. यांना माहिती आहे जर त्या ठिकाणी यांना जिल्हा परिषद सदस्यपद दिलं नाही, यांना नगराध्यक्षपद जर दिलं नाही तर हे आपला पक्ष सोडून इतर पक्षामध्ये किंवा शिंदे सेनेमध्ये जातील, याची भीती ही नितेश राणे नाही. आणि म्हणून मी सांगितलं की डरपोक आमदार. खरं तर पहिले आमदार यांना मी केलो. हे कुडाळच्या निवडणुकीमध्ये उभे राहत होते, जिथं राणे पराभूत झाले तिथं हे उभे राहत होते. त्यांना कणकवलीला रस्ता मी दाखवला आणि पहिला कणकवलीचा आमदार त्यांना नितेश राणेंना जर कोणी केला असेल तर तो मी केलेला. आणि म्हणून ज्यावेळी कणकवलीकरांना विकत घेता येत नाही हे सिद्ध झाल्याच्या नंतर सत्तेमध्ये परिवर्तन होतोय. हे भ्रष्टाची टोळी आहे, भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा जो काही कणकवलीकरांनी नारा दिलेला आहे, जे कणकवली शहरवासी जे स्वाभिमानी आहेत, ही स्वाभिमानी जनता यांचा दर ठरवून सुद्धा ती विकली जात नाही. आणि मग कुठेतरी संदेश पारकरांना आपण विकत घेणार आहोत अशा प्रकारचा काहीतरी एक भ्रम, एखादी चुकीची बातमी त्या ठिकाणी किंवा पत्रकार परिषद करतायत. माझं त्यांना आव्हान आहे, चॅलेंज आहे. हिंमत असेल जर आपण कणकवलीमध्ये आता असाल तर आत्ताच्या आता आपण स्वयंभूच्या मंदिरामध्ये या, भालचंद्र महाराजांच्या समाधीवर या, तिथं हात लावा आणि सांगा संदेश पारकरने आपल्याजवळ 30 कोटी रुपये मागितले.
या नगरपालिकेमधला जो कारभार आहे हा कारभार भ्रष्टाचारी आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी गेल्या 8 वर्षामध्ये या शहरामध्ये आला, पण तो निधीचा विकास कोण झालेला नाही. विकास कोणाचा झाला हा कणकवलीकरांना पडलेला प्रश्न आहे. सामान्य सामान्य जनता दुर्बीण घेऊन त्या ठिकाणी विकास शोधते. कामं अनेक, ठेकेदार एक. हा अनिल पवार नावाचा ठेकेदार आज त्याच्या बंगल्यावरनं पैशाचं वाटप होतोय, तो त्या ठिकाणी पैसा वाटतोय. या नगराध्यक्षांना, या नगरसेवकांना परदेशी वारा त्या ठिकाणी करतोय. जे लोक खऱ्या अर्थानं निष्ठावंत होते किंवा जे पक्षाचे काम करत होते ते आज गरिबीमध्ये आहेत, भिकारी झालेत. पण हा अनिल पवार नावाचा कॉन्ट्रॅक्टर, कारण तो नुसता कॉन्ट्रॅक्टर नाही, हे सत्ताधारी त्याच्यामध्ये पार्टनर आहे. आणि म्हणून हा जो काय सगळा भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराला जनतेनं त्या ठिकाणी आता कौल दिलेला आहे. जनतेनं ठरवलेलं आहे की आम्ही सत्ता परिवर्तन करणार, या सत्ताधाऱ्यांचा पराभव होणार, याची चाहूल नितेश राणेला लागली आणि म्हणून नितेश राणेंनी ही पत्रकार परिषद घेतली आणि कुठेतरी जनतेचा दिशाभूल करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. पण मी आपल्याला सांगतो, जशी 10-15 हजाराचा दर ठरवून कणकवलीला विकत घेण्याचा आपण प्रयत्न केला, तो प्रयत्न आपला फसतोय आणि म्हणून तुम्ही कुठेतरी संदेश पारकरना विकत घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय. खरं तर मी संपूर्ण पत्रकार परिषद ऐकलेली नाही, काही 2-3 मुद्दे होते त्याच्यावर मी ऐकलेलं भाष्य, म्हणून मी भाष्य आता करतोय की परत एकदा सांगतोय की नितेश राणे हे डरपोक आमदार आहेत. त्यांना त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन होतंय. त्यांच्या मतदारसंघातल्या कणकवली नगरपंचायतीमधनं भाजपची भ्रष्टाचारी सत्ता जाऊन त्या ठिकाणी शहर विकास आघाडीची सत्ता येतंय ही कळल्याच्या नंतर, पराभवाची चाहूल लागल्याच्या नंतर त्यांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी भालचंद्र महाराजांच्या समाधीवरचं फूल उचलावं आणि त्यांनी सांगावं जनतेला की संदेश पारकरनी 30 कोटी मागितले म्हणून. अनेक वेळा संदेश पारकरना त्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण संदेश पारकर कधीही त्या ठिकाणी विकत गेलेला नाही. अनेक घटना आहेत, अनेक निवडणुका झाल्या, अनेक कृत्य घडली, अनेक विषय घडले, या सगळ्याचा मी साक्षीदार आहे. पण संदेश पारकर जशी कणकवलीची जनता स्वाभिमानी आहे, त्याच पद्धतीनं संदेश पारकर सुद्धा स्वाभिमानी आहे. आम्ही लढू, लढाई करू, अन्यायाविरुद्ध आवाज उठू आणि या सगळ्या याच्यामध्ये सत्तांतर हे नक्की आहे. उद्याच्या 2 तारीखला कणकवली शहरातील जनता भरभरून मतदान हे कणकवली शहर विकास आघाडीला करेल. 17च्या 17 नगरसेवक हे मोठ्या मतधिक्याने कणकवलीमध्ये निवडून येतील आणि 18 नगराध्यक्षपदाचा उमेदवार मी स्वतः संदेश पारकर हे कणकवलीच्या प्रेमावर, विश्वासावर आणि जनतेच्या आशीर्वादावर मोठ्या मतधिक्याने मी त्या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि म्हणून विनम्र असं आवाहन जनतेला आपल्या माध्यमातून करतो की एक संधी, परिवर्तन झाल्यानंतर एक संधी द्या. कणकवलीच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी आम्ही घेतो. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, नगरपालिकेच्या असलेल्या टॅक्समधनं असेल, जो काही या शहराचा विकास करायचा आहे हा विकास येत्या 5 वर्षात त्या ठिकाणी केला जाईल. या शहराचा एक विकासाची ब्ल्यू प्रिंट आम्ही करू. जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे, 1999ला डेव्हलपमेंट प्लॅन झाला, आज 25 ते 26 वर्ष झाली, अनेक आरक्षणं आज त्या ठिकाणी विकसित झालेली नाही. ती विकसित आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. भव्य असं व्यापारी संकुल आपल्याला बांधायचं आहे, चांगलं क्रीडांगण त्या ठिकाणी उभं करायचं आहे, चांगलं त्या ठिकाणी जलतरण तलाव उभा करायचा आहे, व्यापारी संकुल असेल, भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, अशा प्रकारच्या अनेक गरजा ज्या आहेत शहराच्या त्या त्या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत. नगरपालिकेची सत्ता हातामध्ये घेऊन ते व्यवसायाचं केंद्र करायचं नाही, लोकांची आरक्षणं त्या ठिकाणी खाऊन पैसे मिळवायचे, भ्रष्टाचार करायचं नाही, ह्या गोष्टी आपल्याला करायचं नाही. या स्वाभिमानी जनतेला एक आपली कणकवली वाटली पाहिजे, एक शांत सुंदर कणकवली निर्माण झाली पाहिजे, विकासाकडे वाटचाल करणारी कणकवली निर्माण झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून सगळे पक्ष, झेंडे, चिन्ह बाजूला ठेवून शहर विकास आघाडी म्हणून या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये, या भ्रष्टाचारी टोळीच्या विरोधामध्ये भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा नारा घेऊन आम्ही लढतोय आणि जनतेचा कौल हा 100% त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय. आणि म्हणूनच पराभवाची चाहूल लागली, सत्तेमध्ये परिवर्तन होतं हे समजल्याच्या नंतर ही पत्रकार परिषद नितेश राणेंना त्या ठिकाणी घ्यावी लागलेली आहे. आणि त्यामुळे विजयाचा गुलाल जो आहे हा 3 तारीखला या शहरामध्ये कणकवली शहर विकास आघाडी या ठिकाणी उधळेल आणि हा खऱ्या अर्थानं माझ्या कणकवलीवासियांचा सन्मान असेल.
30 कोटी तुम्ही
कणकवलीकरांकडे आम्ही आवाहन केलेलं आहे विनम्र असं की एक सत्ता कणकवलीची तुम्ही आमच्या हातामध्ये द्या. सत्ता दिल्याच्या नंतर 5 वर्षामध्ये आम्ही तुम्हाला विकासाचं व्हिजन देऊ. आज आम्ही काय सांगतोय, मूलभूत ज्या सुविधा आहेत, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, या मूलभूत गरजा आहेत आणि या नागरिकांचा हक्क आहे, अधिकार आहे, ते तर त्यांना मिळालंच पाहिजे. पण जे शहर, ज्या शहराचं जे एक जो शहराचं एक झंझावत आहे, या कणकवली शहराचं जे महत्व आहे, आज या राज्यामध्ये 247 नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका आहेत.
पण त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जर चर्चा आणि उत्सुकतेचा विषय असेल निकालाचा, तर कोणत्या नगरपालिकेकडे आहे, नगरपंचायतीकडे, तर तो कणकवलीकडे आहे. याचं कारण काय? कणकवलीची जनता ही स्वाभिमानी आहे, एक सुसंस्कृत आहे. याला व्यापारी दृष्ट्या महत्व आहे, राजकीय दृष्ट्या महत्व आहे, सामाजिक दृष्ट्या महत्व आहे, आध्यात्मिक दृष्ट्या महत्व आहे. आणि म्हणून इथं जे घडतं तो एक आदर्श असा पॅटर्न, कणकवली पॅटर्न हा त्या ठिकाणी मानला जातो आणि तशा पद्धतीनं काम केलं जातं. आणि म्हणून कणकवलीमध्ये एकदा हे सगळे भ्रष्टाचारी सत्ताधारी पराभूत झाले की मग त्यांची आमदारकी धोक्यात आली. त्यामुळे त्यांना आता लक्षात आलंय की येणाऱ्या 4 वर्षामध्ये आपल्याला काय काय त्या ठिकाणी नुकसान होणार आहे. संदेश पारकर जर या निवडणुकीमध्ये जिंकले, जनतेने जर त्यांना निवडून दिलं तर आपली आमदारकी, आपलं पालकमंत्री पद हे धोक्यात आहे, धोक्याची घंटा आहे. आणि म्हणून ते त्या ठिकाणी एक डरपोक घाबरून एक पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेत आहेत, कुठंतरी जनतेची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून मी एक सांगतोय की तुमच्यामध्ये हिंमत असेल, म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना दहशत दाखवता, घाबरवता, आज तुम्ही नलावड्याला का घाबरता? एवढा मोठा भ्रष्टाचार करून आज तुम्ही त्यांच्या पाठीशी राहता. बंगला जाळपोळ प्रकरणी कोण सूत्रधार होता? तुम्ही त्याची बाजू घेता, तुम्ही त्याला नगराध्यक्ष पदाचं तिकीट देता. गोट्या सावंत जिल्हा परिषद 2-2 तिकीटं मागतो, त्यांचे लाड तुम्ही पुरवता. तुम्ही डरपोक आहात. काय सांगताय तुमची मर्दुमकी? हिंदू मुस्लिम करताय, काय सांगताय? नलावडेला घाबरता, गोट्या सावंतला घाबरणारे तुम्ही डरपोक आमदार. हिंमत तुमच्यामध्ये असेल, मला बोलायचं नव्हतं, मी शहर विकास आघाडी केल्यापासून मी ठरवलं होतं की याच भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध आणि या कारभाराच्या विरुद्ध बोलायचं. म्हणजे पत्रकार परिषदा काढा किंवा मी जिथं जिथं बोलत बघा एकदा सुद्धा मी बोललो नव्हतो. पण आज जर ते जनतेची दिशाभूल करत असतील आणि कणकवलीच्या जनतेला आणि संदेश पारकरला विकत घेण्याची जर भूमिका घेत असतील तर त्यांना त्यांची जागा आम्ही दाखवणार. आणि म्हणून मी सांगतो, एक नंबरचा डरपोक आमदार आहे. हिंमत असेल, आता जर असतील घरी, चला कणकवलीच्या भालचंद्र महाराजांच्या समाधीवर चला, लावात आणि सांगा संदेश पारकरनी तुमच्याजवळ पैसे मागितले. चला स्वयंभू रवळनाथाच्या मंदिरामध्ये चला, लावा हात आणि सांगा संदेश पारकरनी पैसे मागितले. खोटं बोलता पराभव समजल्यानंतर कितीही खोटं बोललात तरी उद्याच्या निकालावर कोणताही परिणाम होणार नाही. या शहरातली जनता तुमची जागा तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहे. विकासाच्या गोंडस नावाखाली तुम्ही फक्त आणि फक्त भ्रष्टाचार केलेला आहे. इतके वर्ष तुम्ही आमदार आहात, आज 11 वर्ष झाली, का नाही झाला कणकवलीचा विकास? का मागता परत सत्ता? विकास झाला तर पैसे का वाटता? नेत्यांना विकत घेण्याची भाषा का करता?
तर सोडा, आम्ही याच मातीत जन्माला आलेलो आहोत, हीच आमची कर्मभूमी आहे. आम्ही लढलेले माणसं आहोत, लढणारी माणसं आहोत, आम्ही डरपोक नाही. आणि म्हणून हीच हिंमत कणकवलीकरांची आहे आणि म्हणून या कणकवलीकरांच्या आग्रहास्तव या निवडणुकीमध्ये या लढाईला मी सज्ज झालेलो आहे. कणकवलीचा आशीर्वाद घेऊनच मी या ठिकाणी विजयाचा टिळा हा माझ्या मस्तकी त्या ठिकाणी लावणार आहे आणि कणकवलीला एक सन्मान आणि लोकशाही प्रस्थापित या शहरामध्ये मी करणार आहे. भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली आणि कणकवली शहराच्या विकासात्मक वाटचाल करणारी कणकवली ही आम्हाला या ठिकाणी बनवायची.